बीडची घटना ताजी असतानाच मात्र धाराशिवमध्ये एक धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे. ते म्हणजे तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावच्या सरपंचावर जीवघेणा हल्ला झाला आहे. काही गुंडांनी सरपंचाची गाडी अडवून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी सुरुवातीला अंडे आणि दगड मारून सरपंचाच्या गाडीचा काचा फोडल्या. यानंतर त्यांनी गाडीवर पेट्रोल टाकून सरपंचासह गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात सरपंचासह आणखी एक जण जखमी झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून घटनेचा तपास देखील केला आहे. नामदेव निकम असा हल्ला झालेल्या सरपंचाचं नाव आहे. ते तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच आहेत. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी सरपंच नामदेव निकम हे बारुळ गावातून मेसाई जवळगा गावाकडे कारने जात होते आणि अंधाराचा फायदा घेत याच वेळेस मात्र गुंडांनी त्यांना अडवून मारण्याचा प्रयत्न केला.